नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. उन्हाळा लागलाय, अचानक येणारे पाहुणे असतातच प्रत्येकाच्या घरात, आवडीचे असतात आणि आपण ज्यांच्याशी जास्त संबंध नाही असेही लोक येतात. अचानक येणाऱ्या आपल्या आवडीच्या पाहुण्यांसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी काय करायचं, तर आज मी तुम्हाला कांदे आणि टोमॅटोची भजी दाखवणार आहे. पण ही रिंगची भजी आहे. ही भजी मी नागपूरला असताना अमरावतीकडे जाणाऱ्या काठीवाड्या धाबे धाब्यात खाल्ली होती आणि मला ती आवडायची. मी जवळपास महिन्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा माझ्या यजमानांबरोबर जाऊन ती भजी खात असे. त्यांच्याशी ओळख झाल्यावर मी त्यांना त्याची रेसिपी विचारली आणि आज ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, थोडी त्यांची वेगळी आहे, थोडं मी माझं घातलं आहे त्यात. तर आपण ही आज कांद्या टोमॅटोची भजी बघूया. चला स्वयंपाकघरात. भजी करायची म्हटलं की तेल येतंच, बरोबर आहे. तर कढईखाली मी गॅस लावून देते, थोडासा जरा कमी. आता त्यासाठी मी ह्या कांद्या टोमॅटोच्या रिंग केल्या. मी काही शेफ नाही, मला जसे येतात तशा, जाडसर पातळ, काही पातळ झाल्या आहेत, काही जाड झाल्या आहेत, जशा येईल तशा. पण आता आपण काय करूया, या थोड्याशा पसरवून घेऊ. आणि मी हे घेतलं आहे काळं मीठ. आता मी हे तुम्हाला सगळं दाखवते, याचं साहित्य काय काय मी वापरणार आहे ते. मी काय केलं आहे, दीड वाटी बेसन घेतलं आणि पाऊण वाटी तांदूळाचं पीठ, हे मला त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मी त्यात घालणार आहे चिली फ्लेक्स आणि हे मी थोडेसे हर्ब घालणार आहे. भज्यात घालण्यासाठी हा सोडा आहे आणि ही कोथिंबीर हिरवी, थोडासा ओवा आणि मी ही मिरची, हिरवी मिरची अगदी बारीक कापून घेतली आहे, पण आपण लाल तिखट घालत नाही आहोत. आणि हे काळं मीठ जे आहे, हे काळं मीठ कांदा टमाटर टाकायसाठी घेतलं. भज्याच्या पिठात आपण हिंग घालणार आहोत, भजी छान होतात, आणि हळद पण थोडीशी. तर आणि हे साधं मीठ आपलं नेहमीचं. आता बघा, हे सगळं आपलं तयार आहे. सगळ्यात आधी आपण काय करूया की एक बोल घेते आणि मग बोलमध्ये आपण सगळं मिसळूया. हा बोल घेते, त्या बोलवर आधी मी ही कांद्या टमाट्याच्या सगळ्या रिंग ठेवलेल्या आहेत आणि हे जे काळं मीठ आहे हे मी या रिंगवर टाकणार आहे. थोडीशी भजी चटकदार लागायला हवी, पण एक लक्षात ठेवा, खूप आधी मीठ टाकून ठेवू नका, कारण त्याला पाणी सुटतं मग, म्हणून वेळेवर आल्यावर आणि असं तर भज्यांचा खमंग वास सगळीकडे येतो मग. टोमॅटोला तर सुटतंच पाणी, पण काही हरकत नाही. आपण जेव्हा याच्यामध्ये टाकू, आपल्या बॅटरमध्ये जेव्हा ही टोमॅटोची रिंग टाकू तेव्हा आपल्याला ते ॲडजस्ट होऊन जाईल. तर आता मी हे बस काळं मीठ मी या सगळ्या याच्यावर पसरवलं आहे तुमच्यासमोर. तर आपण काय करतोय, हा एक कप, हा अर्धा कप एवढंच बेसन मी घेतलं आहे, कारण आपली भजी कमी आहे. आणि त्यांनी मला तांदूळाचं पीठ सांगितलं. मी म्हटलं नसलं तर काय करायचं, तर म्हणे मॅडम थोडासा रवा घाला, रवाही नसेल तर थोडा मैदा घाला, पण भज्यांमध्ये हे जरूर घालायचं. आता याच्यामध्ये आपण टाकतोय हळद, त्यानंतर आपण टाकतोय हिंग, हे थोडंसं मीठ भज्यांच्या हिशोबाने. आणि आपण कांद्या टोमॅटोवर मीठ टाकलं लक्षात ठेवायचं. मी या हिरव्या मिरच्या यावर टाकून घेणार आहे. खूप बारीक चिरायच्या या हिरव्या मिरच्या, कारण त्यांच्या त्या ह्याच्यात बारीकच दिसायच्या मला भजी खाताना. आणि हे आपलं ओवा सगळा. त्यानंतर हे चिली फ्लेक्स मी टाकले, तिखट आपण टाकायचं नाही, आपण हिरव्या मिरच्या टाकल्या. हे हर्ब टाकले थोडे आणि ही कोथिंबीर. बस. आता मी हे बॅटर घट्ट भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बॅटर मी इतकं घट्ट भिजवलेलं आहे, अजिबात पातळ बॅटर भिजवायचं नाही. या बॅटरवर आपण आता हा सोडा टाकून घेतोय. हा सोडा टाकला. आता आपलं तेल माझ्या हिशोबाने गरम झालं आहे. हा एकच मोठा चमचा फक्त या सोड्यावर टाकायचा. या चमच्याने पूर्ण तेल आणि सोडा बॅटरमध्ये मिसळवून घ्यायचं. या बॅटरमध्ये जेवढी भजी होतील तेवढी मी करणार आहे. तर आता आपण एक छोटंसं भजं टाकून बघूया, छोटी रिंग टाकून बघूया. ही जी रिंग आहे ही मी यात बुडवते आणि मी ही रिंग टाकून बघते. होतं आहे हे, म्हणजे आता थोडंसं. तर आपण एक टोमॅटो एक कांदा असं आपण मिक्स करूया. याला चांगलं कोट केलं मी. याच्यासोबत तुम्ही काही ठेवू शकता. मी हिर मी चटणी केलेली आहे, ती चटणी मी ठेवणार आहे. हिरव्या मिरचीची चटणी ठेवली आहे. आता हे भजे झाले की दाखवते. आता बघा, ही भजी मी टाकली आहे. माझं हे बॅटर जवळपास पूर्ण संपलं आहे. हे कांद्याचे दोन तीन तुकडे उरले आहेत, तर हे कशालाही आपल्याला वापरता येतील. किंवा आता याच्यामध्ये बघूया, हा एखादा तुकडा मॅरिनेट झाला तर हा मॅरिनेट करून हे असं मी टाकून देणार आहे. त्यामुळे आता आपल्याजवळ काही उरलेलं नाही आहे आणि आपला अंदाज अगदी बरोबर झाला.
तयार झालेली भजी मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही टोमॅटोची भजी छानच तयार झालेली आहे. खूप जास्त जर आपण तळलं तर कांद्याची भजी जळून जातात, त्यामुळे कांद्याची भजी तळताना थोडंसं लक्ष ठेवायचं. कांदा आपण शेफ नाही एवढं लक्षात ठेवायचं, त्यामुळे जसा चिरता येईल तसा चिरायचा. शक्यतो पातळ करायचं, पण होतो एखादा जास्त जाड, पण म्हणून काही आपला भजं बिघडत नाही, कारण आपण त्याच्यावर चाट मसाला टाकलेला आहे. तर आता आपण मस्तपैकी ही आपली कांदे आणि टोमॅटोची रिंग भजी आपली तयार झाली आहे. एक भजं थंड झालेलं मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि हे पण आपले तयार झाले आहेत. आता बारकी भजी पण तयार झाली. जे छोटे छोटे तुकडे उरले होते ते मी तळले होते. आपण आता ही प्लेटिंग करूया याचं. तर मी तुम्हाला प्लेटिंग केलं की मी दाखवते. मी चटणी केली आहे हिरव्या मिरची आणि कैरीची. आता तुम्ही बघू शकता आपलं हे मस्त कांद्याची रिंग भजी आणि टोमॅटोची रिंग भजी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त कांद्याची रिंग भजी तयार आहे. हे एक भजं मी तोडलं आहे. टोमॅटोची रिंग भजी तोडायची गरज नाही आहे. हा टोमॅटो बघा असाच दिसतोय. तर ही टोमॅटोची रिंग भजी आणि ही कांद्याची रिंग भजी तयार आहेत आणि आपली रेसिपी अक्षरशः सात मिनिटात झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. एक नवीन रेसिपी आहे, टोमॅटोची भजी खूपच छान लागतात. कांद्याच्या भजीची आपल्याला चव माहिती आहे, पण आपण त्याच्यावर काळं मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि आपण त्याच्यात तांदूळाचं पीठ टाकल्यामुळे कांद्याची भजी फार कुरकुरीत होतात. एक भजं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असा छान कुरकुरीत आवाज त्या भज्यांचा येतो आणि भजी खायला सुंदरच लागतात. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. इन्स्टावर पण माझी रेसिपी रील येते, फेसबुकवर पण माझी रील येते. धन्यवाद.